स्टार प्रवाहवर एकापाठोपाठ एक नवीन मालिका आपल्या भेटीला येत आहेत. नशीबवान, लपंडाव या मालिकेपाठोपाठ आता kajalmaya ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. kajalmaya या मालिकेचा प्रमो पाहून प्रेक्षकांची उत्कंठता मात्र चांगलीच वाढली आहे. akshay kelkar या मालिकेत मुख्य भूमिकेत असून मुख्य भूमिकेत असणारी अभिनेत्री मात्र कोण याबद्दल मात्र चांगलीच उत्कंठता आहे. तर मठा श्रावण क्वीन स्पर्धेची विजेती Ruchi jail ही या मुख्य भूमिकेत झळकणार आहे. तंत्रविद्येत प्रवीण असलेली चेटकीण पर्णिका ही व्यक्तिरेखा रुची साकारणार आहे. या भूमिकेविषयी रुची सांगते की kajalmaya ही माझी पहिली वहिली मालिका आहे, त्यामुळे मी अतिशय उत्सुक आहे. मला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. अभिनेत्री होण्याचं माझं स्वप्न या मालिकेच्या निमित्तानं पूर्ण होत आहे. या मालिकेत मी विलक्षण सुंदर चेटकिणीच्या रूपात दिसणार आहे. ही भूमिका खूपच आव्हानात्मक आहे. प्रोमो चित्रीकरणाच्या वेळी पहिल्याच दिवशी मी स्वतःला चेटकिणीच्या रूपात पाहिलं तेव्हा मी सुद्धा क्षणभरासाठी घाबरलेच होते. मालिकेचं कथानक जितकं गूढ आहे तितकंच उत्कंठतावर्धकसुद्धा आहे. प्रत्येक एपिसोडच्या शेवटी पुढे काय होणार हे पाहण्यासाठी उत्सुकता वाढेल. नव्या रूपात आणि नव्या माध्यमात मी पाऊल टाकलं आहे. प्रेक्षकांचं प्रेम मिळावं हीच इच्छा आहे. Ruchi jail म्हणाली की मी 2 वर्षांपूर्वी महाराष्ट्र टाइम्स श्रावण क्वीन या स्पर्धेत सहभागी झाले होते. मनोरंजन विश्वात करिअर करू पाहणाऱ्या माझ्यासारख्या तरुणींसाठी हे अतिशय महत्त्वाचं व्यासपीठ आहे. या स्पर्धेत असताना ग्रूमिंग सेन्समुळे माझा व्यक्तिमत्व विकास झाला, आत्मविश्वास वाढला. या स्पर्धेमुळे संधीची दारं खुलं झाली. मी आता मालिका विश्वात पाऊल ठेवलंय. त्यात श्रावण क्वीन या स्पर्धेचा मोलाचा वाटा आहे. आता ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीस किती उतरते आणि कधीपासून आपल्या भेटीला येणार आहे हे पाहणं मात्र तितकंच उत्कंठतावर्धक आहे.